नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजच्या भागामध्ये आपण साती आसरांच्या विषयी माहिती घेणार आहोत. साती आसरा या सात देवी असतात आणि यांना साती आसरा या शब्दानं संबोधलं जातं. विविध भागामध्ये याला आया, मावल्या, मोठ्या आई, बाया अशा वेगवेगळ्या शब्दांनी संबोधलं जातं. या सातच्या संख्येमध्ये असतात आणि त्यांच्यावर जो आठवा असतो त्याला गवळी किंवा कान्हा असं म्हटलं जातं आणि हा कृष्ण किंवा म्हसोबा असतो असं एक मानस प्रचलित आहे. आता या सात आसरा म्हणजे काय? आसरा म्हणजे नक्की काय? खरं पाहिलं तर अप्सरा या शब्दांचा अपभ्रंश होऊन आसरा हा शब्द प्रचलित झालेला आहे. खरं पाहिलं तर ह्या अप्सरा आहेत, स्वर्गातून निष्कासित झालेल्या अप्सरा. आता या अप्सरा ज्यावेळेला जलाच्या ठिकाणी असतात त्यावेळेला त्यांना मच्छी, कुर्मी, कर्कटी, दोरदुरी, जतोपी, सोमपा आणि मकरी या नावानं ओळखलं जातं. म्हणजे त्या जलामध्ये जे प्राण्यांचे अवतार असतात की मासा, कासव, मगर, खेकडा <coughs> असे वगैरे जे अवतार असतात ते या साती आसरांचे अवतार असतात असं मानलं जातं. आता अनेक लोक असे म्हणतात की साती आसरा ह्या देवींचे वेगवेगळे अवतार आहेत, परंतु हे मला मी मानत नाही, हे पूर्ण सत्य नाही. साती आसरा ह्या देवी आहेत, परमेश्वर नाहीत. आता याचा नक्की अर्थ काय? परमेश्वर म्हणजे ज्याची सत्ता सर्व ब्रह्मांडावरती चालत असते, जो कणाकणामध्ये विराजमान आहे, जो सर्वत्र आहे, असा परमेश्वर. आणि परमेश्वरामध्ये वेगवेगळे अवतार म्हणजे आपण जे म्हणतो शिवशंकर असेल, शंभो असेल, पार्वती असेल, महालक्ष्मी असेल, असे वेगवेगळे त्यांची नावं येऊ शकतात. परंतु साती आसरा जे आहेत, जसं की एखादा फॅक्टरी चालवत असताना फॅक्टरीमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट असतात. जसं क्लिनिकल डिपार्टमेंट असतं, मार्केटिंग डिपार्टमेंट असतं, प्रोडक्शन डिपार्टमेंट असतं आणि प्रत्येक डिपार्टमेंटचा एक एक मॅनेजर असतो, जसं प्रोडक्शन मॅनेजर. परंतु त्या कंपनीचा मूळ मालक हा वेगळा असतो, तो मेन असतो आणि हे डिपार्टमेंट चालवण्यासाठी वेगवेगळे मॅनेजर तिथं असतात. त्याच पद्धतीनं या ब्रह्मांड नायक ईश्वर हा या संपूर्ण सृष्टीचा मालक आहे, परंतु या सृष्टीची वेगवेगळी डिपार्टमेंट चालवण्यासाठी वेगवेगळ्या देवता आहेत. जसं अग्निदेवता, वायू देवता, जल देवता. या जलदेवतामध्ये साती अस्त्रांचा समावेश होत असतो. म्हणून या परमेश्वर नसून देवता आहेत आणि यांना सुद्धा परमेश्वरा इतकी नाही, परंतु त्यांना सुद्धा मानवानंतर प्रचंड शक्ती असते, यांना सिद्धी असतात, या हवं ते करू शकतात असं मानलं जातं. आता यांचा रहिवास कुठं असतो? जलदेवता म्हणजे जलाच्या ठिकाणीच असणार. पाणवठे, नदी, विहिरी, तलाव अशा ठिकाणी असतात. आता अनेकांचं असं म्हणणं आहे की तीन रस्ते जिथे मिळतात तिथं घनदाट जंगलामध्ये असतात. आता त्या कोणत्या प्रकारचा असतात ते आपण नंतर पाहूया. आज आपण जलदेवतेविषयी माहिती घेणार आहोत. या साती आसरा यांची भक्ती करत असताना या याला फार मोठ्या श्रद्धेची आवश्यकता नसते. एखादं दैवत प्रसन्न करून घ्यायचं म्हणलं तर त्याचे जी परंपरा असतात, त्याचा नैवेद्य असेल, एखादा मंत्र असेल किंवा काही वस्तू अर्पण करायच्या असतील, या जर तुम्ही व्यवस्थित करत असाल तर या तुमच्यावरती लवकर प्रसन्न होत असतात. साती आसरांचे दोन प्रकार मानले जातात. एक असतो की ज्याला आपण भूतानं झपटलं असं म्हणतो किंवा पछाडलं, अशा पद्धतीनं साती आसरा झपटतात आणि अशा व्यक्तीला अत्यंत त्रास होत असतो. आणि दुसऱ्या अर्थ असा आहे की दुसऱ्या प्रकारे साती आसरा तुमच्या शरीरामध्ये येत असतात, संचार होत असतो. असं झाल्यानंतर आपण त्याचं घरामध्ये त्यांची स्थापना करत असतो, त्यांना मान देत असतो आणि साती आसरांची कृपा आपल्यावर राहत असते. परंतु झपाटल्यानंतर त्याला ठराविक विशिष्ट पदार्थ, विशिष्ट मंत्र हे करून त्यांना ते काढावं लागतं. तर या झाल्या अशा पद्धती. सर्वसाधारणपणे आता साती आसरांची पूजा कशी करायची असा एक प्रश्न उद्भवतो. साती आसरांना देवा देवाऱ्यामध्ये स्थापन केलं जाऊ शकतं. भले अगदी त्यांना देवाबरोबर मान नाही दिला तरी चालेल, थोडं खाली ठेवलं तरी चालेल, परंतु त्यांना देवाऱ्यावरती मान दिला जातो. यामध्ये त्यांचा टाक पूजण्याची जास्त करून प्रथा आहे. अनेक लोक त्यांची मूर्ती देखील पूजतात. हे करत असताना साती आसरा हे अप्सरा आहेत हे लक्षात घ्या. आता अप्सरा आहेत म्हणजे त्यांना शृंगार करण्याची खूप आवड आहे, म्हणून यांना शृंगाराचं साहित्य पूजेमध्ये वापरत चला. यांना सुगंधी फुलं खूप आवडतात, जसं की सोनचाफा, मोगरा, नस निशिगंध.
गुलाब अशी वेगवेगळी सुगंधी फुलं यांना अर्पण करायची आहेत. यांना ती खूप आवडतात. शृंगाराचं साहित्य यांना खूप आवडतं. आणि साती आसरांचा मंत्र ओम सप्त मातृका देवे नमः असा आहे. यांना तुम्ही मावल्या म्हणून हाक मारू शकता, आई म्हणून हाक मारू शकता, परंतु या आहेत त्या अप्सरा आणि याचा अपभ्रंश होऊन साती आसरा हा शब्द तयार झालेला आहे. आता ज्यांना साती आसरांची पूजा करायची आहे, भक्ती करायची आहे किंवा या साती आसराने आपणावरती प्रसन्न व्हावं असं वाटतंय, त्यांनी यांची पूजा कशी करायची? आता मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की साती आसरांना शृंगाराचं साहित्य भेट द्यायचं आहे, सुगंधी फुलं हे करायचे आहेत. परंतु साती आसरा ह्या जलदेवता असल्यामुळं ज्यांच्या शरीरामध्ये साती आसरांचा संचार होतो अशा लोकांनी जे आता मी सांगितलं मच्छी, कुर्मी, कर्कटी, जतोबी, मगरी, सोमपा, दरदुरी म्हणजे खेकडा, मासा, म्हणजे जे जलचर प्राणी आहेत यांचं सेवन करू नये, त्यांना आहारामध्ये घेऊ नये. मुळात साती आसरा जर शरीरामध्ये असतील तर मांसाहार करूच नये, पण जर तुम्ही करत असाल तरी पाण्यामध्ये, जलामध्ये जे प्राणी आहेत यांचा तुम्हाला आहार घेता येणार नाही. यामुळे तुमच्यावर साती आसरांची अवकृपा होईल, कोप होईल. दुसरा विषय असा आहे की साती आसरांच्या उपासकाने खरं पाहिलं तर त्यांची पूजा करत असताना जे मोठमोठे जलाशय आहेत, विहिरी आहेत, तिथं जाऊन त्यांची पूजा करायची आहे, त्या पाण्याची ओटी भरायची आहे, हळदी कुंकू टाकायचे आहेत. आणि साती आसरांना गोड पोळ्यांचा नैवेद्य खूप आवडतो, त्यामुळे त्यांना पोळ्याचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे, गोड नैवेद्य दाखवायचा आहे. पाणवठ्याच्या ठिकाणी आपण वर्षातून एकदा परडी करत असतो, सात खणी परडी असते. सात खणी याचा अर्थ साती आसरा आणि जो आठवा मसोबा आहे, जास्ती करून आपल्याकडे त्याला मसोबाच मानलं जातं. याचं कारण साती आसरांच्या नैवेद्यामध्ये अंड रोट असतो आणि हा मसोबालाच चालतो, कृष्णाला तर नक्कीच नाही चालत. त्यामुळं सात सात खणी परडी द्यायची असते त्यांना, आठवा कान असतो त्याला हे द्यायचं असतं अंडे रोट. आता जे साती आसराचे सेवक आहेत अशा लोकांनी पाणवठ्यामध्ये, पाणवठा म्हणजे जलाशयामध्ये मलमूत्र विसर्जन करू नये. पिरियडचे कपडे असतील, विटाळचे कपडे असतील, धुवू नये इथं. त्याचबरोबर पाणवठे अस्वच्छ करू नये, कारण साक्षात तिथं जलदेवतेचा वास आहे. आणि सामान्य माणसाने देखील पाणवठ्यांची काळजी घ्यावी, जलसंवर्धन करण्यासाठी प्रयत्न करावे, कारण या जलदेवता आहेत. तुम्ही जलाची काळजी घेतली तर देवी तुमची काळजी घेईल. अशा पद्धतीनं हे करायचं आहे. त्याचबरोबर साती आसरांचा संचार असणाऱ्या व्यक्तीने आपलं आचरण व्यवस्थित ठेवायचा आहे. दुराचार करायचा नाही, सदाचार करायचा आहे, पुण्याची कामं करायची आहेत. ओम सप्त मातृक देवे नमः हा मंत्र जप करायचा आहे. अजून सुद्धा असे काही गुप्त दुर्मिळ मंत्र आहेत जे गुरुच्या मार्गदर्शनाखालीच करायचे असतात, त्यामुळे मी तुम्हाला इथं डायरेक्टली नाही देऊ शकत, ते आपण समोरासमोर भेटल्यानंतर तुम्हाला मी सांगू शकतो. साती आसरांची गादी स्थापन करण्याची सुद्धा एक विशिष्ट पद्धत असते. हे अत्यंत कमी लोकांनाच माहिती आहे की त्यांची सा-, गादी कशी स्थापन करायची असते. आता साती आसरांची पूजा करत असताना अनेक वेळेला अनेक ठिकाणी एक पद्धत आहे की सात ठिकाणचे पाणी आणायचे, सात काचेच्या बाटलीमध्ये भरून ते ठेवायचे किंवा सात ठिकाणचं पाणी एकाच कलशामध्ये भरून ठेवायचं आणि त्याची पूजा करायची. ते पाणी बदलल्यानंतर पुन्हा सात ठिकाणचं पाणी आणून पुन्हा त्या कलशामध्ये भरायचं आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. किंवा त्यांना ओम जलदेवता भ्यो नमः असंही म्हणू शकता, ओम मातृकदेवतेभ्यो नमः असंही म्हणू शकता, किंवा ओम सप्त मातृक देवे नमः असंही म्हणू शकता. असा जप करू शकता आणि त्यांची पूजा करू शकता. आता त्यांचं मांड भरणे हा एक प्रकार काय असतो, हा जास्त करून आमच्या भागामध्ये कराड, सांगली, सातारा, कोल्हापूर हा जो भाग आहे, पुणे, इथं मांड भरण्याचा प्रकार आहे. तर इतर ठिकाणी तो किती प्रकार आहे मला माहिती नाही, याच्याविषयी मी तुम्हाला नंतर सांगेन. साती आसरांचा त्रास कसा काढायचा किंवा होत असेल त्रास तर आपण माझ्याशी डायरेक्टली मीटिंग घेऊ शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.